नमस्कार, मी प्रज्ञेश मिलिंद महाजन, DAV public school, Airoli, इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाचे पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी आज माझा सहभाग घेतला आहे. माझा गट क्रमांक 3 आहे आणि माझा श्लोकचा विषय देवाधिदेव महादेव यांच्याविषयी आहे. माझा पहिला श्लोक रुद्राष्टकम मधला आहे. चला तर मग आपल्या श्लोकला सुरुवात करूया. नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुव्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. याचा अर्थ असा आहे, हे मोक्षस्वरूप विभू सर्वव्यापी ब्रह्मा, वेदांच्या रूपातील प्रकाशाचा देव आणि सर्वांचे भगवान शिव, मी तुला नमस्कार करतो. कोणत्याही भेदभावाशिवाय इच्छा नसलेल्या चैतन्य आणि आकाशाच्या रूपात विराजमान असलेल्या भगवान शंकराला मी नमस्कार करतो. मी निराकार ओंकाराचा उगम, दैवी वाणी, ज्ञान आणि इंद्रियांच्या पलीकडे कैलाशपती, विजयी, दयाळू, सर्वात महान काळाचा निर्माता, सद्गुणांचे निवासस्थान असलेल्या जगाच्या पलीकडे असलेल्या देवाला नमस्कार करतो. माझा दुसरा श्लोक शिवपुराणातल्या अध्याय 20 मधल्या श्लोक क्रमांक 52 आहे. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराहिभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्. याचा अर्थ असा आहे, ज्याचा चांदीच्या पर्वतासारखा शुभ्र प्रकाश आहे, जो सुंदर चंद्राला अलंकार म्हणून धारण करतो, ज्याचे शरीर रत्नजडित अलंकाराने तेजस्वी आहे, जो कमळाच्या फुलाच्या आसनावर विराजमान आहे, जो आनंदी आहे, ज्याच्या हातात परशु, मृग, वरदान आणि संरक्षण आहे, ज्याच्या भोवती देव उभे राहून त्याची स्तुती करतात, जो जगाच्या उत्पत्तीचा बीज आणि भयाचा नाश करणारा आहे, या 5 तोंडे आणि 3 डोळे महेश्वराचे रोज ध्यान करावे. धन्यवाद.